शीतला माता गणेश मंडळ सुरेवाडी इथनं माझं नाव प्रकाश देवराव गायकवाड, व्यवस्थापक अध्यक्ष शुभम गायकवाड हे अध्यक्ष, उपाध्यक्ष लताबाई गायकवाड, आम्ही सर्व आणि आमचे सदस्य मंडळ, हे सर्व मंडळ आणि उत्कृष्टपणाने काम आणि उत्कृष्टपणाने गणपतीची सेवा करत आहोत. आणि या सेवामध्ये कुठल्याही एक दहा दिवसाची अकरा दिवसाची खंड नाही आली, दहा दिवस एकदम व्यवस्थित राहिलेले आहे आणि एकदम मजेशीर आणि कुठेही कोणाला काही गालबोट लागलेलं नाही. इतकं शिस्त मंडळ इतकं चांगलं काम करत आहे. सुरेवाडीच्या सगळ्या लोकांनी मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्या लोकांच्या प्रतिसादाने आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. तर या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. आता इथून गणपतीचं विसर्जन होणार आहे. विसर्जन गणपती हलवलेले आहेत आणि गणपती इथून गाडीमध्ये ठेवून एन बारामध्ये जाऊन त्यांनी शासनाच्या ठरलेल्या नियमाप्रमाणे आम्ही त्या विहिरीवर जाऊन विसर्जन करणार आहोत. आणि त्याच्यामुळं सगळे कार्यकर्ते आमचे मोठ्या उत्साहाने काम करत आहे. त्याच्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आमच्याकडे ढोल पथक आहे, ते ढोल पथक एवढं चांगलं काम करत आहे की त्या ढोल पथकचं बी पुन्हा एकदा आम्ही अभिनंदन करतो.
पर्यावरणाचा समतोल राखण्याकरता आपण पर्यावरणपूरक गणपतीची शाडू मातीने स्थापना केलेली आहे का?
आम्ही शाडू मातीची स्थापना केलेली आहे, पण ती आमच्या घरात केलेली आहे. बाहेर एवढा मोठा गणपती शाडू मातीचा मिळत नाही, त्याच्यामुळं ना प ना मिळाल्यामुळं आम्हाला हे पी ओ पीचाच घ्यावा लागला. नाहीतर जर शासनानं जर एवढा मोठा गणपती शाडू मातीचे केले असते, आम्ही नक्कीच शाडू मातीचे घेतले असते. प्रत्येक वर्षी आम्ही आमच्या घरात शाडू मातीचाच गणपती आज पण आहे, तो भले महाग मिळो पण तो घ्यायला पाहिजे. त्याच्यानं वातावरण आणि एकदम शांत आणि चांगलं राहतं. हे गुलाल पण आम्ही फार कमीपणानं उधळतो, कारण वातावरणामध्ये खराबी होऊ नये म्हणून लोकांना आम्ही सगळ्यांना संदेश देतो की वा गुलाल उधळू नका, लोकांना त्यातून त्रास होतो. आपल्या व्यवस्थित आणि चांगल्या मा मोठ्यापणाने मार्गाने व्यवस्थित शांतपणाने गणपतीचं विसर्जन करा. गणपती बाप्पा असते त्याच्यासाठी शांतपणासाठी कोणीही गालबोट कुठं लावू नये, व्यवस्थित काम करा. गालबोट लागल्यास तात्काळ पोलिसाला संपर्क साधून आपलं आपलं सुरक्षा करून घ्यावं. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव शुभम गायकवाड, मी या मंडळाचा अध्यक्ष आहे. शीतला माता गणेश मंडळ हे आमचं मंडळ मंडळ आहे. आम्ही इको फ्रेंडली गणपती बसवण्याचा प्रयत्न करतोय. आता पुढच्या वर्षी आम्ही इको फ्रेंडलीच गणपती बसवू हे आम्ही खूप प्रयत्न करू. आणि गुलाल तर आम्ही उडवतच नाही, थोडाफार तो जो लावणार लोकांना लावणार, बाकी काय नाही. त्याच्या जागेवर आम्ही फुलं उधळणार वगैरे असं तसं. तर याबद्दल मी सगळ्यांना हे सगळं सांगतो की इको फ्रेंडली गणपती बसवायचा प्रयत्न करा सगळ्यांनी, पण कोण पर्यावरणाला हान नाही होईल एवढंच सांगतो आणि थांबतो. Thank you.